या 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 काकी काकू या. ए कारभारणे,
अहो, काय झालं बरडायला का?
ये बायको,
अहो आली नव का? काय झालं बोंबलाय?
तू माहेरला जा,
अहो कशाबद्दल हो?
लय खराब व्हायला लागली राणा माळातल्या कामानं.
अहो कारभारी, तुम्हाला काय अक्कल फिकल आहे का नाही?
अक्कल आहे पण वज राखली नाही.
रानातले कबड काष्ट करून आपल्याला कवा जीवाला आलाय का कवा भावाला आलाय, कुशाल म्हणताय घरी जा.
अग म्हणजे कसं झालंय हे बघ, दार लाव कोण तर ऐकतेले.
हा का बरं असं काय नवलाचं घडलंय तुमचं?
हम्म मी शिक शिकारीला गेलतो
खरं म्हणता, माझा नवरा लय हुशार आहे की काय
म्हणून तर बिगर हुंड्याची करून घेतली. या बघितलं का माग इकडे इकडं
हा. अ, कुठं आहे काय? अगो बाया, कारभारी, अहो ह्या तर बायका आहेत त्या नव का?
हा मग त्याची शिकार करून आलोय मी.
आणि तुमच्या मित्राच्या बायका दिसते त्या.
असू दे, तू माहेरला जा.
माहेरला जा, त्याच्यासाठीच मला घालवायला लागला नाही का माहेरला?
काय झालं आता?
अहो किती कपटे तुम्ही आहे.
का अग
हा, त्या दोघीला आणलं म्हणून मला माहेरला घालवायला लागलाय काय?
म्हणजे शेतातलं काबड
टंगडा मोडून घोंगड्यात भरीन, माहेरचे नाव अजिबात काढायचे नाही.
आईला लय कपटे आहे बाबा तो.
कोण मी?
मग मारवाडी काकांची आणि गवळी आपांची या दोन मंडळी आहेत त्या.
आणि तुम्ही लय पुण्यवान, आम्हाला माहित आहे की.
आपण तुझ्या माहेरात येताना देवळा पुढे भेट झालेली, त्यांनी तुला बघितल्यापासून त्यांच्या मनात वादळच उठलं.
वय की बाया उठलं.
त्यांना वाटलं की शेतकऱ्याला फसवायचं आणि त्याची बायको जिंकून आणायची.
बर, असं त्यांच्या मनात होत.
त्यांनी काढला असा प्लान.
बर, मग काय केलं?
म्हटले कसली बी गोष्ट सांगायची, खोटी म्हटलं का बायको द्यायची.
अगो बाया,
त्या दोघांनी गोष्टी सांगितल्या, मी हारलोच नाही, मी खरंच म्हणत होतो.
माझा नवरा लय हुशार.
<laughs>
हं, नका दात काढू, हुशार म्हणलं की असायला.
म्हणून तर तुला सांगतोय.
बर बर बर,
मग त्यांना दोघांनाच मी हरवलं, त्यांच्या बायका घेऊन आलोय. आता तू जरा सुखासाठी माहेरला जा.
माहेरचं तीनदा नाव काढते तया.
हा
हा, जमायचं नाही, माहेर फिरीचं नाव काढायचं नाही. कारभारी, आपला शेतकरी धर्म आहे, हाय का नाही?
हा हा तर तर
मग ह्या तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून ह्यांना काकण चुळी करा आणि त्यांच्या नवऱ्याच्या पाठीमागे लावा.
आईला तुला नवऱ्याचा काही वाटतंय का नाही?
काय नवऱ्याचं वाटाय पाहिजे? काय वाटाय पाहिजे?
त्यांनी कसा अपमान केला नवऱ्याचा?
अहो मग ती येडी झाली म्हणून तुम्ही येडं होता का?
एवढं दोन महिने शपथ घ्यायची नाही म्हणून सांगितलंय मला.
तुम्ही बामणानं सांगितलं का?
सांगितलंय हा, पंचांगणात निघलं होतं.
कारभारी, तोंडाला चिकटपट्या बसवीन, लय आगाऊपणानं बोलायचं नाही.
नाही का?
मी सांगते तेवढंच करायचं. तुम्ही कासाराकडे जावा.
बर. का
अहो ते बांगड्या भराय नको का?
नाही गावात कासार मेलाय म्हणून कळालंय.
तुम्हाला कसं काय माहिती?
पोरग म्हणत होत.
ती ध्यानात ठेवलं तुम्ही.
हा,
अहो परगावचा मेला असेल, आपल्या गावचा नाही
मला काय माहिती, दुखवटा पाळत नाही ते काय.
का? आपण पळायचा असतो का?
बरं असू दे, ती आली का त्यांचं काय ऐकून घ्यायचंच नाही.
हा हा, पुन्हा दोघं हा आले.
या काका, काका या. ते आले बघा ज्ञानबाचं घर. ए ज्ञानबा, ए आम्ही आलोया.
ओ ए हे त्यांना आत घेऊन कुत्री सोड.
कुत्री बघा या असलं आहे बघा ती, आणि त्याचा विश्वास नाही राव ती सोडल.
कुत्री सोड म्हणतोय की तो.
ए ज्ञानबा आहे
या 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 दोघ
हा
बघ.
काटे आण ग.
हा
कशाला?
काठी
नवती
ज्ञानबा हे बघ.
आम्ही चुकलोय.
चुकला?
हा
हा हा
अरे मग पोलीस स्टेशनला चला, यांना नेतो मी रिमांड काढतो आता.
अरे थांब थांब, कसं चुकलो?
अरे बाबा तसं चुकलो नाही, कर्तव्याने चुकलोय आम्ही.
मग
हा
हा
आता आम्हाला माफ कर आणि आमच्या बायका आम्हाला देऊन टाक.
हा
बायका द्या
बा
अयो
इकडे या.
जायला
काय करायला लागलाय? मारायला लागलाय काय त्यांना घरामध्ये बोलवून?
मी जात आहे, तुम्ही पुढं व्हा.
नाही, यांचा सत्कार करतो या.
असला सत्कार असतो का?
थांबा राव तुम्ही उगा सारखा माग.
हा
बायका द्या, तुम्ही पाप केले माफ कर म्हणताय हो.
यो यो ज्ञानबा, मा
हा
मारामारी करू नको बाबा.
माणूस दे चुकीचा पुतळा आहे.
हा
ही खरं बोलला मला,
माणूस एकदाच येणार आणि एकदाच जाणार. आता हो नाही गोष्टी बघ, तुझ्या बायकोवर आम्ही वाईट भावना ठेवली बराबर आहे.
खरं बोलला का नाही आता? बघ
बरोबर आहे तुमचं
तरी बघ आम्ही तुझ्या पाया पडतो, आमच्या आमच्या बायका देऊन टाक, कशाला आमची उगत.
हा
कारभारी. अहो किती गरीबावानी बोलायला लागले, देऊन टाका की त्यांच्या बायका.
दोन महिने राहू दे की.
दोन महिने राहू दे की. हा देऊन टाका.
अरे इज्जत आमची कशाला खातो जुगत.
इज्जतीकड कुठं आम्ही जातोय? आपलं घर बांधायचं नाही का आता?
कशाला?
कोणी इस्तू वाहील, कोणी पाणी वाहील.
दुसरी माणसं नाही ते काय कामाधंद्याला, त्या दोघीच आहे त्या.
बाबानो तुमच्या बायका देतो, माझ्या पाया पडू नका.
हा होय. हा
तुम्ही कर्तव्य करताना मुळातच बायकोवर माझ्या पापी वासनेनं आता पातूर लक्ष दिलं.
बरोबर आहे, बरोबर
हे खरं आहे.
तुम्ही तिलाच आई बहीण म्हणा, तिच्या पाया पडा.
आहे. हा
शेतकऱ्याची बायको म्हणजे आईसारखी असते.
होय होय,
होय.
तुम्ही तिच्या पाया पडा, तुमच्या बायका
काय होतंय
हे
हाताने देऊ.
पाया पडाय, काय होतंय या बायका तर.
शेवट बाईनं पायाला का हात लागणं होय ना, पाया पडूया.
हा बघ बघ ज्ञान बा हाय का?
नाही नाही म्हणजे पाया पडायचं.
हे बघितलं का चाबूक?
अराव एवढी आपली बायको जर त्याच्या माग घालवली तरी आणि कशी वासना तुमची बदलाय लागली.
ए मी मी जात आहे, तुम्ही पुढं व्हा आता.
बर बर थांबा, पडतो पाया, पडतो बाबा मी पाया.
पाया पडा.
बर काय करताय काका तुम्ही?
पा पाया पडतो
ह्याच्यामुळे तर राव तुमची बायको गेली, तुम्ही आधी पाया पडा बा.
आम्ही आता पायाच पडत होतो की.
पाया नव्हता, गवतावर मागत होता.
नाही राव
मी पाया पडू काय
तुम्ही
पाया पडा, पाया
मग?
आधी पाया पडा.
पडा. तू माझी आई बहीण आहे म्हणायची, तू माझी आई बहीण म्हण.
काय काय म्हणायचं? हा म्हणतोय आम्ही चुकलोय.
कळतंय का?
अरे मारामारी का करतोय
आणि पाया पड म्हणतोय तर
पाया पडा की राव, पाया पडल्या बायको देतो म्हणलाय.
पडू द्या की पाया.
मग? आता पायाच पडत होतो की मी.
मग खाली बघ, खाली इकडं.
तू माझी आहेच.
आई
अहो आई बहीण म्हणा, आई बहीण म्हणा,
आई आई बहीण म्हणतो म्हण म्हणतो की ए म्हणतो की आता आता म्हणतो की नाही नाही मी आता
आई बहीण, आई बहीण म्हणायच नाही तर माघारी. बाबा म्हणला तू माझी हाय म्हणला का नाही?
म्हणा की राव चाटकी ना.
अहो मारामारीच करते ते.
आ तुम्ही लागलाय काय तर बोलायला, आई बहीण म्हणावं.
नाही नाही म्हणतो की
म्हणा, इथनं पुढं जाऊ नका.
तू आमची आई बहीण आहे.
हा इथं उभा राहा.
हा
तू आमची आई बहीण आहे.
आता
बस का बाबा यावा. आता असं म्हणायचं सोडून तुम्ही राव
हा.
आणि माघारी काय बघूच नका.
चालते. आता कशाला मागं बघतोय?
आता काय करायला नवऱ्याला, काय करायला आता हा
बायको मिळाली माझी, माझी माझी मी निघालो.
निघूया निघूया आता.
अगं, कारभारी! तू काय का मिरच्या भरायचं होतं का?
आ, बायको माझी ती
अरे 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 काय गोळ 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 झाला का?
आई काय गेलं बा, हे साठ डोटे केलंस तू आमचं. माझी
आता
मग काय तर
त्यांना त्यांची मला.
बकरी करून दिली होती की आता.
इकडे या, इकडे या, ओळखून घ्या जनावर.
हा.
जनावर
जनावर
बाय आव तुमच्या कर्तव्यच मुळात चुकलेला आहे, तर बायका कशा राहत्याल्या?
म्हशी आहे त्या वैर. हा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
यालाच म्हणायचं बाई कुणाची आणि घाई कुणाला.